हॅलो मच्छिंद्र दादा, हॅपी दिवाळी, नमस्कार.
थांबा थांबा, वाचते वाचते वाचते. एक मिनिट एक मिनिट हा, एक मिनिट. कांदे कापत आहे ना मी, बघा नाही ते कांदे कापते. हे बघा, कांदे कापत आहे ना, पाणी गेले माझ्या, बघा हे डोळ्यात पाणी पाणी झालंय. <laughs> ऐक वाचते हा, एक मिनिट हा. जय जिजाऊ, जय शिवराय. लाईक डन दोन नंबर, thank you दादा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये दादा आपलं. राजेश दादा, श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ, नमस्कार ताई साहेब. सेड दादासाहेब म्हणतात सेड हाय. एम जी दादा सपोर्टिंग कमेंट. दादा आले पुणेकर, मराठी वन मॅन शो. मराठी दादा म्हणतायत, राजेश दादा म्हणतात चला ताई भरपूर कामे आहेत, बाय, शुभ दीपावली तुम्हाला पण. एम जी दादा सपोर्टिंग कमेंट, thank you. Rajesh दादा बाय, सपोर्टिंग कमेंट. राजेश दादा सपोर्टिंग कमेंट. राजेश दादा सपोर्टिंग कमेंट. एम जी दादा supporting comment. Marathi one man show दादा supporting comment. Marathi one man show दादा सपोर्टिंग कमेंट. मच्छिंद्र दादा supporting comment. Marathi one man show दादा supporting comment. Marathi one man show दादा supporting comment, thank you so much. Marathi one man show का supporting comment. Marathi one man show दादा सपोर्टिंग कमेंट. हे सर्व चॅनल एवढे छान आहेत ना. संजय रो संजय राज ब्लॉग, स्वागत आहे दादा लाईव्हमध्ये. लाईक डन ताई साहेब, धन्यवाद दादा, धन्यवाद. एम जी गावरान पोल्ट्री, डोळ्याला पाणी आलो माय, हाव ना, कांद्यानं रडवलं ना माय मला आज दिवाळीच्या दिवशी दादा. Marathi one man show supporting comment. सोन्याची जेजुरी, हाय मंडळी, कशा आहात सगळेजण? सोन्याची जेजुरी दादा, स्वागत आहे आपलं लाईव्हमध्ये. आज तुम्ही पहिल्यांदा आपल्या लाईव्हमध्ये आला तसं मला वाटत आहे आणि स्वागत आहे बरं का तुमचं ज्योतिताच्या लाईव्हमध्ये आणि तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
संजय दादा नमस्कार, पुणेकर काकांचा आणि तुम्हाला शुभ दीपावली. राजेश दादा, मी तुम्हाला काल संजय दादाबद्दलच बोलत होते. खूप छान लाईव्ह असतो संजय दादाचा. एकदा तुम्ही संजय दादाच्या लाईव्हमध्ये जाऊन बघा आणि संजय दादा तुम्ही पण काकाच्या लाईव्हमध्ये जाऊन बघा. काका साहेब सादर नमस्कार. एम जी दादा म्हणताय दादा नमस्कार. पण एक पण एक काय दादा, शुभ संजय राज ब्लॉग दादा म्हणताय शुभ दीपा शुभ दिवाळी सर्व बहीण भावांना हार्दिक शुभेच्छा भाऊकडून. जमजी दादा म्हणतायत नमस्ते, लाईक डन, नमस्ते लाईक ओके. जमजी दादा सपोर्टिंग कमेंट. सोन्याची जेजुरी ज्योतिताई, मी शिवदादा आहे, ओळखलं का नाही? ओ <laughs> ओळखलं ओळखलं. संजय राज ब्लॉग दादा म्हणताय धन्यवाद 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 ताई साहेब. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दादा तुम्ही एकदा संजय राज ब्लॉग चॅनलवर तुम्ही लाईव्हवर जाऊन बघा, खूप छान बोलतात दादा. आणि संजय राज दादा तुम्ही पण काकाच्या लाईव्हमध्ये जाऊन बघा एकदा, तुम्ही खरं एकमेकाच्या लाईव्हमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. आ संजय दादांना मी पहिल्यापासून ओळखतो ताई, जवळच आहे, एक महिना झाला. हो का? माझ्याच लाईव्हमध्ये तुम्हाला दोघांची भेट झालेली होती आणि मी तुम्हाला सांगितलं आणि काल मी तुम्हाला फोनवर यांच्याबद्दलच बोलली होती. संजय राज ब्लॉग आपले जे दादा आहेत ना त्यांच्याबद्दलच मी काल तुमच्यासोबत बोलले होते. तर तुम्ही म्हणा की मी ओळखत नाही म्हणून, बट असं हरकत नाही. जमजी दादा नमस्कार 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 नमस्कार. मराठी वन मॅन शो दादा म्हणताय सोन्याची जेजुरी दादा नमस्कार. आणि माझ्या दादाचे ना खूप छान व्हिडिओ असतात बरं का. आणि संजय दादा मी काल आपले जे Marathi one man one man show आहेत ना त्या त्यांच्या काल माझ्या दादाचा फोन आला होता, तर दादाच्या लाईव्हमध्ये दादांना मी तुमच्याबद्दल बोलले. नक्कीच काकांचा लाईव्ह वर जाईल, वेळ अभावी थोडंसं जमत नाही. हो दादा बरोबर आहे, माझं आणि तुमचं सारखं. बहीण भाऊ आपण झाले प्रायव्हेट कामवाले, आपल्याला आपलं काम सोडून पण जमेना. परत एकदा सर्वांना धन्य नमस्ते. पुणेकर काकांचा मराठी वन मॅन शो. हो द धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद. संजय राज ब्लॉग दादा म्हणतात धन्यवाद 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 धन्यवाद. तुम्हाला पण खूप खूप धन्यवाद दादा, तुम्ही माझ्या लाईव्हमध्ये आले वेळात वेळ काढून आणि तुमचं एवढं व्यस्त काम असताना तर सुद्धा तुम्ही येऊन मला सपोर्ट करता, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि संजय राज दादाची एक खासियत आहे, ते भरभरून तारीफ करतात आणि ज्यांना जे पटतात ना त्यांना संजय राज दादाचं एक म्हणजे एक वैशिष्ट्य आहे त्यांचं की ते कधीच कुणाला असं म्हणजे कमी लेखत नाही आणि सगळ्यांना समान घेऊन चालतात. आणि खूप म्हणजे असं जे क करणारी म्हणजे व्यक्ती असते ना त्यांचं ते भरभरून कौतुक करतात, कष्टाळू व्यक्तींची.
एम जी दादा म्हणताय, एम जी दादा सपोर्टिंग कमेंट, एम जी दादा supporting comment, C C T V camera, M G M G गावरान पोल्ट्री दादा म्हणताय स्टॉप that, मैं चाहे जो करू मैं चाहे ओ करू मैं चाहे ए करू मेरी मर्जी. <laughs> छान सपोर्टिंग कमेंट पाठवला. Marathi one man show supporting comment. आणि आमचे मराठी वन मॅन शो जे काका आहेत ना, दादा आहेत ना, ते पण इतके सपोर्टिंग आहे ना, त्यांचा तर जॉईनिंग लाईव्ह असतो, सगळ्यांना खूप सपोर्ट करत असतात. उनकी तो बात ही कुछ और है, वो तो कॉमेडी के बादशाह है हमारे, और वाईटी के तो सुपरस्टार बन गए अब हमारे one man Marathi one man show Rajesh दादा की बात कर रही हूँ. एम जे गावरान पोल्ट्री हाँ supporting comment. Nature of nature one sir, तुमचे लाईव्ह किती वाजता असते? नेचर ऑफ नेचर दादा, तुम्ही कोणाबद्दल विचारताय, राजेश दादा की संजय राज ब्लॉग दादा? Journey to success like done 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 thank you thank you दादा, thank you. Journey to success like done ताई साहेब thank you. तुम्ही दुसऱ्या आय डीने येऊन सुद्धा मला सपोर्ट करता, दोन दोन आय डीने सपोर्ट करता, त्याबद्दल मी आपली खूप खूप आभारी आहे. Marathi one man show join one man show, yes, सगळ्यांनी मराठी वन मॅन शो दादांना जॉईन करा. आणि त्यांचा संडेला जॉईनिंग लाईव्ह असतो, पण तो किती वाजता असतो तेवढं मला माहिती नाही आहे. आणि त्याला ताई फराळ वाढा व माय, हो ना दादा, डब्बा भरून आहे ना तुमचा, तुमच्यासाठी फराळाचा डब्बा भरून आहे. तुम्हाला कोणता डबा उचलून न्यायचा ते ते तुम्ही नेऊ शकता. बघा मी आता चिवड्यासाठी कांदे कापत आहे, पण तर डबे हे घ्या, हे डबे डबे भरून ठेवले इथे, हे घ्या, नाही उचलून कोणता डबा न्यायचा आहे, सब फराळाचे डबे घेऊन जा, जो डब्बा आवडला ना तो डब्बा उचलून घेऊन जा. ओ मा दादा, चकल्या आवरून ठेवल्या त्या द्या ताई घेऊन जा. हे बघा हे डबे डबे भरून ठेवले, तुम्हाला जे पाहिजे ते घेऊन जावा. हा जे जे भरून ठेवलेत ना ते सगळे सगळे घेऊन जा. हे बघा जे एवढे डबे आहेत ते तुमचे जावई बसलेले आहेत. हे बघा ही पूजा आहे आपली कालची मांडलेली. हा, भरपूर डबे आहेत, तुम्हाला जो डबा उचलून घेऊन जायचा तो डबा घेऊन जावा. हा टेन्शनच नाही आपल्याला, मग नाही तर काय तर. <laughs> नेचर दा नेचर दादा, माझा लाईट लाईटचा टायमिंग फिक्स नाही, मी रात्री नऊ वाजता आणि सकाळी नऊ वाजता घेतो. हां दादा, ते सांगत आहे नेचर ऑफ नेचर दादा, मराठी वन मॅन शो दादा म्हणत आहे की त्यांचा लाईव्हचा टाईम फिक्स नाही आहे. मा लय भरपूर बाई, मग नाही तर काय तर, भावासाठी काय बी कमी नाही, भावानं जे पाहिजे ते घेऊन जायचं, उचला तर आपला डबा घेऊन जायचा, जो डब्बा आवडतो तो डब्बा घेऊन जायचा आपला. सक्सेस दादा नमस्ते, सादर नमस्कार भाऊजींना. <laughs> हा दादा, आपला देवारतच आहे, आपला देव आहे तो, आपला देव माणूस आहे तो, आणि आपला देव माणूस माझा देवाऱ्यातच असतो, नेहमी माझा देव माणूस देवाऱ्यात आहे. काकासाहेब संजय राज दुसरा चॅनल आहे. मराठी वन मॅन शो दादा, जर्नी टू सक्सेस हे संजय राज ब्लॉग दादाचं दुसरं चॅनल आहे आणि ते दोन्ही चॅनलवरून सपोर्ट करतात. आणि मला सगळे डब्बे पाहिजे, सगळ्या दिवाळीचा फराळ पाठवा पुण्याला. पाठवत नाही, येवा आणि जो डब्बा पाहिजे तो घेऊन जावा. <laughs> जो डबा तुम्हाला आवडते ना तो डबा उचलावा आणि घेऊन जावा, नो टेन्शन. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा ताईसाहेब. शंकर स्वामी अध्यात्म भक्ती कथा. हो धन्यवाद दादा, धन्यवाद लाईव्ह मध्ये आल्याबद्दल. काल मी तुमचे व्हिडिओ बघितले, खूप छान व्हिडिओ बघितले तुमचे. आणि तुम्ही सकाळी एक कुठला तरी मोटिवेशनल व्हिडिओ सोडलाय त्याच्यामध्ये युट्यूबमध्ये, भारी होता. कमेंट केली मी तुमच्यावर. हो दादा सक्सेस. मराठी वनमॅन शो दादा म्हणताय हो दादा सक्सेस. शंकर स्वामी अध्यात्म म्हणताय ओम महालक्ष्मी, ओम महालक्ष्मी नमो नमाय. नेचर ऑफ दादा माझ्या लाईव्हला येत असाल तर कमेंट असतील. अच्छा अच्छा, हो. जर जर कुणाला कुणाचा लाईव्ह जॉईन करायचा असेल आणि कुणाला एकमेकाला सपोर्ट करायचा असेल ना, तर तुम्ही एकच काम करायचं आहे. आपला जो I D आहे ना, आपल्या आय डीमध्ये जी व्हिडिओ दिलेली आहे त्या व्हिडिओवर जाऊन तुम्ही कमेंट करा. पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या व्हिडिओला, पहिल्याच व्हिडिओला कमेंट करा ना, म्हणजे कसं आहे तुम्हाला I D शोधायला लोकांना त्रास जाणार नाही, जेणेकरून मग तिथून तुम्हाला एकमेकांना जॉईन करता येईल सगळ्यांना आणि छान सपोर्ट होऊन जाईल सर्वांना, बढिया होईल. सगळ्यांनी एकमेकांना जॉईन करा, एकमेकांना सपोर्ट करा. हाय किरण पवार दादा, सॉरी हाय किरण पवार ताई, नमस्कार. नेचर दादा माझ्या लाईव्हला येत असतात, कमेंट पण असतील. अच्छा अच्छा, हो का, बरं बरं. शंकर स्वामी अध्यात्म म्हणताय हो ताई. काका नमस्कार ताई, नमस्कार. नमस्कार किरण दादा, किरण ताई. मराठी बनमॅनचो आता शंभर टक्के बाय बाय सर्वांना. बरं बरं दादा, बघू तुमचा शंभर टक्के किती येतोय की दादा तुम्ही बहिणीला सोडून सपोर्ट न करताय. ताई सपोर्ट करा नक्की. किरण दादा नक्की तुम्ही माझ्या पहिल्या व्हिडिओला कमेंट करून ठेवा, तुम्हाला सपोर्ट नक्की मिळेल. किरण दादा म्हणते काका तब्येत कशी आहे? दादा तुम्हाला किरण ताई म्हणताय सपोर्ट म्हणजे काका तब्येत कशी आहे? शंकर स्वामी अध्यात्म भक्ती काय यश कीर्ती वैभव व आरोग्य लाभो ताई साहेब तुम्हाला. धन्यवाद दादा, धन्यवाद. आणि तुम्हाला पण, माझा पण भावाला यश कीर्ती आणि वैभव लागो आणि आरोग्य लाभो, आरोग्य आणि <coughs> चला तर सर्वांनी लाईव्ह लाईक करा, लाईव्हला लाईक करा, सपोर्ट पण करा आणि व्हिडिओला पण सपोर्ट करा. तुमचा जर मला सपोर्ट येत राहिला तर माझा पण सपोर्ट तुम्हाला कंटिन्यू येत राहील. तुम्ही एकमेकांचे व्हिडिओ काय करता, स्किप करता, बघत नाही, तुम्ही बघत नाही आणि कमेंटही करत नाही. त्याच्यामुळे काय होतात की तुमच्या पुढे व्हिडिओ येणं बंद पडतात आणि मग काय म्हणतो आपण की याचा व्हिडिओ दिसत नाही, त्याचा व्हिडिओ दिसत नाही. त्याचं कारण एक एकच असतं की आपण जेव्हा व्हिडिओ समोर येतो ना तेव्हा त्याला स्किप करून टाकतो, तेव्हा तो बघत नाही. दुसऱ्या येतो तेव्हा स्किप करतो, तिसऱ्या येतो तेव्हा स्किप करतो, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ समोर येत नाही.
माझं पण तसंच होतं, एखादी वेळ जर मी बघितले नाही ना कोणाची व्हिडिओ, तर तो व्हिडिओ माझ्याकडे दुसऱ्या दिवशी येतच नाही. कारण सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे. आणि नुसता लाईक करू नका. नुसतं लाईक केल्याने काय होतं की <clears throat> आपण लाईक करतो आणि सोडून देतो, आपला लाईक वाया जातो. कसा वाया जातो? कारण तुम्ही जर त्याच्यावर कमेंट सोडली तर काय होईल की लोकांना माहीत पडतं की यार तुम्ही कमेंट केलेली आहे, तुम्ही त्यांना सपोर्ट केलेला आहे. तुम्ही नुसतं लाईक करून सोडून द्याल, लोकांना कसं माहीत पडेल की तुम्ही लाईक केलेलं आहे म्हणून. यूट्यूबमध्ये तुम्ही लाईक केलेलं लोकांना माहिती पडत नाही. इंस्टाग्रामवर सगळ्या गोष्टी माहिती पडतात, लाईक आणि कमेंट दोन्ही पण माहीत पडतात, पण आपल्या वायटीवर तसं नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही लाईक केल्यावर कमेंट करा, कारण तुम्ही लाईक करता एक छोटासा का सिम्बॉल असेल ना तुम्ही टाका, म्हणजे ते तुमचा एक सपोर्ट पण मिळून जातो आणि बाकीचा समोरचा तुम्हाला सपोर्ट पण करून देतो. शंकर दादा म्हणताय आनंदमय जीवन भक्तिमय आजचा दिवस पाडवा व भाऊबीज हा भारतीय सभ्यता आहे. हो दादा, बरोबर. शंकर स्वामी अध्यात्म भक्ती दादा supporting comment supporting comment supporting comment. चला सर्वांनी लाईक लाईक करा. सगळे गेलेत का घरी? गेले घरी सगळे, गेले गेले. फक्त माझे अध्यात्म दादा आहेत. दादा झाला का चहा पाणी वगैरे, नाश्ता वगैरे झालाय का? वहिनीची रांगोळी वगैरे काढून झाली का? हॅपी दिवाळी दादा, तुम्हाला शुभ दीपावली. आली आली दिवाळी, हो आली आली दिवाळी, भीम माऊलीचा सण. दीपदानाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. दीपोत्सवाच्या सर्वांना, माझ्या सर्व भारतीयांना खूप खूप शुभेच्छा. आली आली दिवाळी, आली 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 मा. चला मंडळी, मग मला फोन येत आहे तर मी आता लाईव्ह बंद करते, नंतर करणार, दुपारला लाईव्ह येणार आहे. तर चला तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि once again to happy Diwali.